सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुईमुग पीक, ऊस पीक आणि खरीप पीक व्यवस्थापन करत असताना नवनवीन तंत्रज्ञानाचा तसंच चांगल्या पद्धतीच्या बियाणांचा वापर करणं गरजेचं आहे. योग्य नियोजन केल्यास उत्पादनात वाढ होऊ शकते, असं मत वरिष्ठ कृषी शास्त्रज्ञ आणि तळसंदे इथल्या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख जयवंत जगताप यांनी व्यक्त केलं. मौजे वडगाव इथं आयोजित शेतकरी कार्यशाळेत ते बोलत होते. हातकणंगले कृषी विभागाच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथं कृषी विभागाच्या विविध योजना आणि पीक उत्पन्न वाढीसाठी मार्गदर्शन कार्यशाळा पार पडली. भुईमुग पीक, ऊस पीक आणि खरीप पीक व्यवस्थापन करत असताना नवनवीन तंत्रज्ञानाचा तसंच चांगल्या पद्धतीच्या बियाणांचा वापर केल्यास उत्पादन वाढ मिळू शकते, असं मत तळसंदे इथल्या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख जयवंत जगताप यांनी व्यक्त केलं. तर शासनाच्या अनेक योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी उपयोगी आहेत. त्याचबरोबर शेती करत असताना ए आय तंत्रज्ञानाचा वापर केल्यास शेती फायद्याची ठरू शकते. शेतीवर होणारा अनावश्यक खर्चही कमी करता येतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी कृषी योजनांचा लाभ घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा, असं उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील म्हणाले. तर सुधारित मका लागवड, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, पी एम एफ एम यासह अनेक योजनांवर तालुका कृषी अधिकारी स्वप्नील माने यांनी सखोल मार्गदर्शन केलं. या प्रसंगी मंडल कृषी अधिकारी रमेश परीट, वडगावच्या सरपंच कस्तुरी पाटील, नागावच्या सरपंच विमल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी महादेव जाधव, बाळू घोडके, सचिन अलमाने, संगीता कोळी, कविता माने, सरिता सुतार, पूजा एजरे, स्नेहल पुडके, आत्मा तंत्रज्ञान तालुका व्यवस्थापक संदीप देसाई, प्रकाश पालकर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.